नमस्कार, कप्पीज रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथे कांदा पोहे करणार आहे. हे पहा, कांदा पोहे करण्यासाठी मी जाड पोहे घेतलेले आहेत आणि ह्या कांदा पोह्यापासून मी अजून एक रेसिपी करणार आहे, म्हणजे ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर हे कांदा पोहेपासूनच होणार आहे. चला तर मग आता बघूया मी त्याच्यासाठी काय काय घेतलं आहे ते. इथे मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, कढीपत्ता घेतला आहे आणि मूठभर शेंगदाणे घेतले आहेत आणि त्यानंतर दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेत आणि ते कांदे असे लांब चिरून घेतलेत. बारीक चिरलेले कांदे नाही टाकणार आहे त्यामध्ये, असे लांब कांदे चिरलेले टाकणार आहे. आणि आता मी काय करणार आहे, हे पोहे चाळून घेते, कारण त्या पोह्यामध्ये काही कचरा असेल तर तो निघून जावा म्हणून. हे पहा, अशा प्रकारे मी पोहे चाळून घेतले, पण त्या पोह्यामध्ये तसा पाहिला तर काही कचरा नव्हता, एवढीशीच भुगा पडला त्याचा. आणि आता मी काय करणार आहे, पोहे धुवून घेणार आहे. मी भांड्यावर अशी जाळी ठेवते आणि आता वरून मी पाणी ओतून व्यवस्थित धुवून घेणार आहे. मी हे पोहे कालवते ते अलगद हाताने कालवते. मी असं आपण भात जसा रेटून कालवतो तसे नाही कालवते, व्यवस्थित सगळ्या पोह्यांना पाणी लागलं पाहिजे म्हणून मी हे कालवते. हे बघा, इथे एका पाण्याने पोहे धुवून झालेले आहेत आणि आता बघा ते पाणी किती खराब आलेलं आहे ते. हे बघा, एका एक पाणी पहिलं पाणी किती खराब आलं आहे. आता अजून एकदा पाण्याने धुवून घेते मी पोहे. हे बघा, मी पोहे धुवून घेतलेत आणि पोहे धुवून घेतल्यानंतर असे मोकळे करायचे, नाहीतर काय होतं, खाली मधोमध जे पाणी गळतं त्या ठिकाणी जे पोहे राहतात ना, त्या पोह्यामध्ये पाणी तसंच राहतं आणि ते गच्च होऊन जातात. आणि आता फोडणीसाठी मी तेल घालते, दोन ते तीन टेबलस्पून तेल घातले आणि तेल कडलं का बघण्यासाठी मी राई टाकली त्यामध्ये. तेल कडलं आहे, आता त्यामध्ये शेंगदाणे घालूया. शेंगदाणे छान असे परतवून घ्यायचे आहेत आपण, मस्त चटचटीत आवाज येईल असे आपण परतवायचे आहेत. आणि त्या शेंगदाण्याला अशी अशा भेगा पडल्या म्हणजे आपले शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. मी शेंगदाणे बाहेर काढणार नाही आहे, त्या शेंगदाण्यामध्येच फोडणी टाकणार आहे. एक टीस्पून मोहरी घालते, एक टीस्पून जिरं घालते आणि त्यानंतर ह्या बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून घेते आणि त्या घालून घेतल्यावर व्यवस्थित परतवून घेते. आणि त्यानंतर त्यामध्ये सात आठ कढीपत्त्याची पानं घालते आणि तीसुद्धा व्यवस्थित परतवून घेते. आणि त्यानंतर आपण काय करायचं आहे, दोन कांदे मीडियम आकाराचे मी लांब असे चिरून घेतले होते, ते असे कुस्करून घ्यायचे, म्हणजे त्याच्या व्यवस्थित पाकळ्या सुटतील, म्हणजे अख्खा कांदा काही दाताखाली येणार नाही, त्याच्या छान पाकळ्या सुटतील आणि कांदा छान भाजला जाईल. आणि आपण हा कांदा छान भाजून घ्यायचा आहे, छान असा भाजून घ्यायचा आहे कांदा.
आपण आपण इथे कांदा थोडा परतून परतून भाजतोय आणि आता कांदा भाजून झाल्यानंतर आपण त्यामध्ये हळद घालणार आहोत. इथे मी एक टीस्पून हळद घालते. ती हळद घालून सुद्धा कांद्यामध्ये व्यवस्थित परतवून घेणार आहे. आणि हळद परतवून झाल्यानंतर आपण हे भिजवलेले पोहे घ्यायचे, ते आधी मोकळे करून घ्यायचे आणि त्यानंतर मी त्यामध्ये मीठ घालते. चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घालून सुद्धा त्या पोह्यांना व्यवस्थित असे असं मीठ लावून घ्यायचे आपण. आणि आता हे पोहे आपण फोडणीमध्ये ओतून घ्यायचे. हे बघा किती छान मोकळे पोहे झालेले, मस्त भिजलेत पोहे. आता हे पोहे फोडणीमध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे, जेणेकरून ही फोडणी त्या पोह्याला लागली पाहिजे. आणि आता आपण काय करायचे, एक टीस्पून साखर घालायची त्यामध्ये आणि ती साखरसुद्धा त्या पोह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि ओलं खोबरं किसलेलं घालते त्यामध्ये, चार ते पाच टीस्पून घालते. आणि कोथिंबीर आणि ओलं खोबरं असं पोह्यातच घातलं तर खूप छान लागतात पोहे, चव खूप सुंदर लागते. वरून घालण्यापेक्षा असं प घातलं तर छान लागतं. आणि आता काय करायचे, पोहे थोडेसे पोह्याला थोडी वाफ द्यायची म्हणून मी त्याच्यावर पाच मिनिटासाठी झाकण घालून ठेवते. हे बघा पाच मिनटं होऊन गेले, पोह्याला छान वाफ लागलेली आहे. मी आता पोहे सर्व करते. मी पोह्यामध्ये लिंबू नाही घातला आहे, मी वरती लिंबूची फोड देणार आहे. हे पहा किती सुंदर झालेत पोहे, मस्त गरमागरम पोहे. आणि आता त्यामध्ये लिंबाची फोड ठेवते. आता बघा पोहे किती सुंदर दिसत आहेत. हे पहा किती मस्त दिसत आहेत. आणि असा लांब कांदा चिरून पोहे केले तर त्या पोह्याला खूप सुंदर चव लागते. आणि आता काय करायचं, हे बघा आपले पोहे नाश्ता झालेला आहे करून, पण आपले पोहे एवढे राहिलेले आहेत, त्याचं काय करायचं, आपण तर हे पोहे टाकून नाही देणार, कारण त्याच्यात शेंगदाणे, कढीपत्ता, तेल, खोबरं, कोथिंबीर सगळं आहे. आपल्याला ह्या पोह्यामध्ये हे उकडलेले बटाटे घालायचे. तर आता ह्या पोह्याचं आपण काय करायचे, मिक्सरमधून हे पोहे काढून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये हे पोहे टाकताना त्यातली मिरची, कढीपत्ता किंवा दाणे आपण काहीच काढणार नाही आहे, त्याच्याबरोबर आपण ते सगळं बारीक वाटून घेणार आहोत. त्याच्यामुळे त्या पोह्याची जी आपण पेस्ट करणार आहे त्याला खूप छान टेस्ट येते. आणि त्यामध्ये आता सात ते आठ लसूण पाकळ्या घालते, सात आठ हिरव्या मिरच्या घालते. मिरच्या तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि त्याची आपण पेस्ट करून घेऊया. ही बघा किती सुंदर पेस्ट झालेली आहे, मस्त पेस्ट झालेली आहे. अशी पेस्ट केली आहे. आणि आता ही पेस्ट आपण एका भांड्यात काढून घ्यायची आहे.
आणि भांड्यात काढून घेतल्यावर आपल्याला त्यामध्ये बटाटा किसून घ्यायचा आहे. हे बघा, हे सगळे आपण बटाटे किसून घेऊया त्या पोह्यामध्ये. तुम्हाला कळलंच असेल आत्तापर्यंत आपण त्यामध्ये बटाटे किसून घालतोय म्हणजे आपण त्याचे कटलेट करणार आहोत. म्हणजे ब्रेकफास्टला आपले पोहे झाले आणि लंचसाठी किंवा डिनरसाठी आपले हे कटलेट तयार झाले. हे बघा, इथे बटाटे किसून झालेले आहेत आणि आता मी त्यामध्ये एक टीस्पून किचन किंग मसाला घालते आणि त्यानंतर एक टीस्पून आमचूर पावडर घालते. थोडे कटलेट चटपटीत झाले पाहिजेत म्हणून आमचूर पावडर घालते. त्यानंतर चिली फ्लेक्स घालते एक टीस्पून आणि चवीनुसार मीठ घालायचे आपण. मीठ थोडं बेता बेतानेच घालायचे कारण आपले पोह्यामध्ये मीठ असतंच. आणि त्यानंतर आपण ह्याचं असं पीठ मळून घ्यायचं आहे. कटलेटसाठी आपण हा गोळा मळून घ्यायचा आहे असा. मला इथे बटाटे कमी वाटले म्हणून एक बटाटा होता तो किसून घातला आहे त्यामध्ये. आणि असं छान कणिकसारखं मळून घ्यायचं आहे, पिठासारखं मळून घ्यायचं आहे. आणि मी टेस्ट करून बघितलं तर त्यामध्ये थोडं मीठ कमी लागतंय म्हणून मी थोडं मीठ घालते आहे. आणि पुन्हा हे पीठ आपण मळून घ्यायचं आहे. आणि आपण काय करायचं, हे जे कटलेटचं आपण पीठ मळतोय त्या कटलेटचं पीठ आपण काय करायचं, चपातीच्या पिठामध्ये भरून त्याचे पराठे करायचे आहेत, पोह्याचे पराठे. त्याची रेसिपी मी आधी माझ्या चॅनलवर अपलोड केली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. कटलेटला लावण्यासाठी गव्हाचं पीठ घेतलं आहे मी. फिश फ्रायला सुद्धा गव्हाचं पीठ घेते, खूप छान छान फ्राय होतात. आणि आता गोळे करून आपण त्याचं कटलेट तयार करून घेऊया. त्यासाठी आपण काय करायचे, हाताला तेल लावून घ्यायचे आणि असे गोळे करायचे आणि ते चपट करायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही शेप देऊ शकता त्याला. आणि हे चपट करण्यापेक्षा ते आपण गोल करतो ते आपण काय करायचे, चपातीच्या पिठात भरून त्याचे पराठे करायचे. खूप सुंदर लागतात ते पराठे. आणि चला आता इथे माझे कटलेट तयार करून झालेले आहेत. ते कटलेट मी पिठाच्या गव्हाच्या पिठामध्ये गोळवून घेते.
इथे सगळे कटलेट गव्हाच्या पिठात घोळवून झालेत. हे बघा किती छान दिसत आहेत. आणि आता पॅनमध्ये त्याच्यासाठी तेल घालून घेऊया. मी इथे दोन चमचे तेल घालून घेते पॅनमध्ये आणि ब्रशने असं पसरवून घेते. आणि त्यानंतर त्यामध्ये आपण कटलेट व्यवस्थित लावून घ्यायचे. कटलेट पॅनमध्ये लावून घेतल्यानंतर त्याच्यावरून आपण तेल सोडून घ्यायचे आणि असं तेल सोडून परतवून परतवून आपल्याला हे कटलेट खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. खरंच खूप छान लागतात हे कटलेट. आमच्या घरी तर प्रत्येक वेळेला पोहे उरले की हे कटलेट किंवा पराठा या दोन्हीपैकी एक रेसिपी होतेच होते. चला तर मग इथे कटलेट भाजून तयार झालेले आहेत. मी आता हे सगळे कटलेट बाहेर काढून घेते. हे बघा किती छान झालेत. आता मी हे कटलेट टोमॅटो सॉसबरोबर सर्व करते. हा टोमॅटो सॉस मी मा घरी केलेला आहे. ह्याचीसुद्धा रेसिपी मी याआधी अपलोड केली आहे. त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. चला मी आता ह्यातला एक पॅ कटलेट तोडून दाखवते. हे बघा किती सुंदर झालेले. चव तर इतकी भन्नाट लागते ना याची, सुंदर लागते चव, छान लागतात हे कटलेट. एकदा करून बघा ही रेसिपी, आवडेल तुम्हाला. हे पहा, पोह्यापासून कांदा पोहे झाले, म्हणजे हा ब्रेकफास्ट झाला, नाश्ता झाला आपला. आणि उरलेल्या पोह्यामध्ये आपण बटाटे घातले, कांदा पोहे आणि बटाट्यापासून आपण कटलेट केले, म्हणजे आपला लंच, डिनर किंवा स्नॅक्स तयार झाला. एका रेसिपीमध्ये दोन दोन रेसिपीज मिळाल्यावरती तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील. रेसिपी आवडल्या तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.